प्रॉपर कुठले? हा आहे का? आवाज पेटली का नाही आता रेल्वेत बसायची? बीडला तर काय रेल्वे येईन आहे का नाही? चालू नाही झाली अजून.
कुठला आहे?
काही जवळ आणि हम्म. हा. हा, अगला स्टेशन पुढचे लांब झाले ते. नमस्कार मित्रांनो, सध्या आपण आहोत C S M T station पासून आपण या ट्रेन मध्ये बसलेलो आहोत. सध्या मुंबईच्या कोणत्याही लोकल ट्रेन मध्ये जर आपण बघितलं तर हे सगळे मराठा बांधव आपल्याला प्रवास करताना दिसत आहेत. गळ्यामध्ये भगवा रुमाल. प्रत्येक स्टेशनच्या प्रत्येक पॉइंटला, प्रत्येक थांब्यावरती आपल्याला मराठा बांधव दिसतात. आता हे चाललेले आहेत भाऊचा धक्का या ठिकाणी थांबण्यासाठी यांच्या गाड्या लावलेल्या आहेत. ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या ठिकाणी गाड्या पार्किंग केलेल्या आहेत त्या प्रत्येक ठिकाणी लोकल ट्रेननी सध्या हे बांधव जात आहेत. आणि सध्या रेल्वे स्टेशनवरचे लोकलचे तिकीट बुकिंग काउंटर सध्या बंद आहेत.
कसल्याही प्रकारचं तिकीट काढण्याची सध्या गरज नाही. वाटेल त्या रेल्वेच्या वाटेल त्या डब्यामध्ये घुसा बसा बिना तिकिटाचे. ना तुम्हाला टीसी विचारतोय, तुमची इच्छा जरी झाली तिकीट काउंटरला जाऊन तिकीट काढण्याची तरी सुद्धा तुम्हाला तिकीट काउंटरच बंद आहेत. म्हणजेच विनामूल्य लोकल प्रवास सर्वांसाठी सध्या रेल्वेने खुला केलेला आहे. त्याचं कारण असं आहे मित्रांनो की ही जी गर्दी आहे ती गर्दी आझाद मैदानापासून डिव्हाइड होण्यासाठी मदत होत आहे. जर प्रशासनाने ह्या लोकल ट्रेन्स अशा मोफत सुरू केल्या नसत्या तर ही सर्व गर्दी आवश्यक त्या वेळेस लोकल ट्रेनमध्ये बसून ज्या कामासाठी जायचं आहे, उदाहरणार्थ त्यांची गाडी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी जाऊन जेवण करून तिकीट काढून गेले असते, जेवण करून परत आले असते आणि परत झोपण्यासाठी मुक्कामासाठी गेले असते. परंतु सध्या तिकीटच नाही त्याच्यामुळे. आणि विशेष बाब अशी की त्यामध्ये बीडकर जनता तर खूप दिवसापासून बीडला रेल्वेची प्रतीक्षा करत आहे, परंतु बीडला मात्र अद्याप रेल्वे सुरू झालेली नाही. त्यामुळे सर्व लहान थोर बीडकर जे या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी व्हायला आलेले आहेत. धन्यवाद. संतोष खंडेराय नांदेडवरून आपल्या लाईव्ह स्ट्रीम मध्ये सहभागी आहेत. धन्यवाद. सर्व लाईव्ह स्ट्रीम मध्ये सहभागी झालेल्या बांधवांचं हार्दिक हार्दिक स्वागत. बसा की रुमाल बघून बसा बसा म्हणते ते. आपलेच बांधव आहेत. कोणत्याही डब्यात घुसा बसा हा,
Live काय लाईव्ह आहे टाका किती बघायचं लाईव्ह.
आणि हवं तेवढा वेळ हव्या त्या गाडीमध्ये हव्या त्या डब्यात बसा, कुठेही फिरा, बिना तिकीट प्रवास. अशी सध्या मुंबई लोकल ट्रेनची योजना सुरू आहे. त्यामुळे आझाद मैदानावरची गर्दी थोडं कमी होण्यासाठी मदत होते. एकशे दहा तुझ्याकडे आहे का मोबाईल? काढ ना युट्यूब.
चार्जिंग नाही, चार्जिंगला.
चार्जिंग नाही.
हा,
आता कुठं जा,
आता डायरेक्ट गाडी या.
कुठे आहे गाडी?
ते
वापस येणार आहेत ना?
वाशी
वाशीमध्ये.
वापस येणार आहे म्हणलं थोड्या वेळात. वापस येतो म्हणलं थोड्या वेळात.
जेवण वगैरे करून यायचंय काय? मुक्कामाला जाता?
नाही नाही, जेवण करून आलो सर.
मुक्कामाला चालले आता, परत येणार?
नाही, मोबाईल हा याचा एक
मोबाईल चार्जिंग वगैरे करून. तिथं कशी सोय मोबाईल चार्जिंग करायची
हा,
दुकानात आलो.
दुकानावर? मग तिथलं मार्केट उघड आहे ना?
बर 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 चालतंय चालतंय.
हा, तिथलं मार्केट उघड आहे ना?
हा हा, मार्केट उघडं आहे थोडं. आम्ही नऊ वाजता आलतो सर.
अं, प- कोणत्या साईडला आपलं अं, तिकडच्या आपला म- आझाद मैदानाकडे रस्ता जातो तिथं आहे का?
हा,
बर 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 बर.
thank you Prem Dewana official.
हो, बर बर. आझाद मैदानाकडे तिथून तो भुयारी मार्गातून बाहेर निघाला की फोन लावतो तुम्हाला.
लोकलचे मुंबईकर सुद्धा सध्या लोकल ट्रेनमधून प्रवास करत आहेत.
फोन लावतो तिथं आल्यावर.
त्याच्याबरोबरच संपूर्ण महाराष्ट्राभरून महाराष्ट्रभरामधून आलेले मराठा आंदोलक बांधव सुद्धा लोकल ट्रेनमधून भरपूर लाभ घेत आहेत.
बरं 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 ते ऐका ना.
काही बांधव वाशीला चाललेले आहेत, त्या ठिकाणी त्यांच्या गाड्या आहेत. आता त्यांचे साहित्य त्या ठिकाणी गाड्यामध्ये आहे. मोबाईल चार्जिंगला करणे, कपडे बदलणे, आंघोळ करणे वगैरे मुक्कामासाठी ते वाशीला आणि असं विविध ठिकाणी ज्या ठिकाणी गाड्या पार्क केलेल्या आहेत त्या ठिकाणी जातात, परत आझाद मैदानाकडे येतात. असं हे ये जा चालूच आहे. आणि प्रत्येक थांब्यावरती रात्री आता हे सगळे थांबे आपल्याला फुल झालेले दिसतात. प्रत्येक थांब्यावर बघा आता खिडकीतून दिसतंय आपल्याला बांधव झोपलेले आहेत निवांत. आता तर काय टेन्शनच नाही. भरपूर जेवणाची पण सोय झालेली आहे. आणि
तू कुठं आहे रा?
असं हे क्षणचित्र सध्या आपल्याला मुंबईतल्या प्रत्येक रस्त्यावरती दिसतंय.
कुठं आहे?
प्रत्येक रस्त्यावर मराठा बांधव आपल्याला दिसतोय खूप मोठ्या प्रमाणामध्ये.
अं, परत ह्याला यायला लागले का अं, मुंबईला? काय अं, डबा घेऊन यायला लागले काय? अरे कशाला इथं हाय हेच लोक खायला, तर कशाला आणता? हा, असं आहे का? म्हणले नाही का पुढच्या जनतेसाठी आणले ते म्हणले का काही? बसा माघारी आलो सोडून तुला काय बोलतोय?
वापस येतेच की किती ना
होय.
दुसऱ्या ट्रेन मध्ये बसायचं वापस येणार आहे काय त्याला.
मागचं मला.